नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
गावित साहेब, बोला बोला बोला.
अध्यक्ष महोदय, सर, आपण वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये हे भूमिगत तारांच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय घेतलेला आहे निश्चितच स्वागतार्ह आहे. परंतु सर, या ठिकाणी नायगाव कोलीवाड्यापासून तर झाई बोर्डीपर्यंत हा संपूर्ण एक समुद्र किनारा आहे आणि सोसाट्याच्या वाऱ्यांमुळे त्या ठिकाणी खाऱ्या पाण्यामुळे तिथल्या ज्या वायर्स आहे ह्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फ्रिक्शन होतं आणि या फ्रिक्शनामुळे त्या ठिकाणी वारंवार त्या ठिकाणी वीज पुरवठा त्या ठिकाणी खंडित होतो आणि अतिवृष्टीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वीज खंडित होते. माझी आपल्याला विनंती आहे की सर, ह्या समुद्र किनाराचा जो पट्टा आहे त्या ठिकाणी एक भूमिगत वायरिंगसाठी आपण त्या ठिकाणी कुठल्या प्रकारे आपण त्या ठिकाणी उपाययोजना करणार आहोत, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सर.
अध्यक्ष महोदय, या संदर्भात आपण एक पूर्ण कोकण आपत्ती सौम्यीकरण अशा प्रकारचं एक प्लॅन त्या ठिकाणी ॲक्टिव्हेट केलेला आहे. याकरता बाह्य स्रोत बँकेतनं आपल्याला त्या ठिकाणी मदत मिळालेली आहे. मोठा प्रोजेक्ट आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीवर जेवढे आपल्या लाईन्स आहेत या सगळ्या लाईन्स भूमिगत करणं असा या प्रकल्पाचा उद्देश आहे. या प्रकल्पाची सुरुवात झालेली आहे. आपत्ती व्यवस्थापन जे आपलं खातं आहे ते खातं त्या संदर्भात ते काम करत आहे, त्यांच्या माध्यमातून ते होत आहे. त्याचे टेंडर्स देखील सगळे झालेले आहेत. त्यामुळे येत्या काळात टप्प्याटप्प्याने संपूर्ण कोकण किनारपट्टीवर जेवढे आपल्या लाईन्स आहेत, कारण आपल्याला माहिती आहे दरवर्षी आपल्याला प्रॉब्लेम येतो आणि मग 2-3 वर्षातनं एखादं मोठं तुफान असं येतं की 8-8, 10-10, 15-15 दिवस आपल्याला लोकांना वीज देता येत नाही आणि म्हणूनच आपण हा कार्यक्रम हातामध्ये घेतलाय. जवळपास माझ्या अंदाजाने 5000 कोटी रुपयाचा हा कार्यक्रम आहे टप्प्याटप्प्याने आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे संपूर्ण ज्या लाईन्स आहेत ते आपण अंडरग्राऊंड करतो.